मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, उद्या फॉर्च्युनरचं मैदान, तर आज आपण गाडात आलो होतो अं, बबलू चाचा, तर राजा आणि घोटचा सर्जा भेटला. तर अं, उद्या फॉर्च्युनरचं मैदान कसं कसं काय आहे सगळी माहिती आपण जाणून घेऊयात. चला. राजा घोटचा सर्जा, घोटकरांचा सर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अरे किती वाजता आला काय?
परवा आलो पाच वाजता.
परवा दोन दिवस तुम्ही आणि घोटचा सर्जा कंटिन्यू असताच बैलावर, काय समीकरण आहे?
समीकरण म्हणजे माझ्या मनातला हिरो तो आहे.
आहे का नाही?
हा,
आणि महाराष्ट्रातला पण हिरो आहे का? हो पण म्हणतोय बघा.
आणि माझे जे मालक आहेत अरुण पाटील, त्यांच्या मनातला हिरो मी आहे आणि त्यांच्या मनातला हिरो सर्जे आहे.
हा सर्जा कसं कसं फॉर्च्युनरचं कसं कसं काय?
फॉर्च्युनरचं मैदान योग्य आहे.
हा.
माझे अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान, एकनाथ शेठ पाटील, जगदीश कोळी, अनंत पाटील आणि आमची गोटची सर्व टीम यांच्या सगळ्या नियोजनानं आम्ही पैरा केलाय.
हम्म. म्हणजे बैला खूप सुंदर असेल, उद्याच पळताना दिसेल आपल्याला, आहे ना?
हा, सुंदर आहे.
हा.
आमचे अरुण शेठ पाटील, जगदीश शेठ पाटील, जगदीश शेठ कोळी त्यांनी पैरा केलाय आणि व्यवस्थित नियोजन आहे.
हम्म. ओपनच असं जर ते आधीच झाला असता पायरा मग
काय नाही, ते काय ओपनचा पायरा होईल, आदतचा होईल, सगळ्यांना चान्स भेटलाय आणि पळणार नंदी पळणारच आहे.
अं, काय सांगाल हे असं म्हणजे उन्हात आत्ता बांधलेत बैल, ऊन सावली सगळं आहे, कशाचं कारण काय ह्याच्या मागचं?
काय नाही, ऊन वारा पाऊस सगळं बैलाला समीकरण जुळलं पाहिजे, बाकी काय विषय नाही.
हा, म्हणूनच ना.
हा
आता राजांनी एकत्र म्हणलं ही तांडव इथंच असतो ना बैल चाचांकडेच.
हा, बबलू चचनकडे असतो.
अं, दर्शन करून आला बैलवर, मला वाटतं जसं जसं तो दर्शनाला जातो आहे ना.
ते काय मंदिराच्या समोरच बैल आहे आपला, मंदिरच बैलाला दिसतंय समोरासमोर आणि त्यांच्या पायथ्याशी आपला बैल आहे.
अरे वा, अरे वा. आणि आला की जातोच आहे ना दर्शनाला.
हा, ते काय विषय काय
अं, अजून काय सांगाल सरजाबद्दल? एवढं नाव केले, आता काय विचारायचं कारण तरी पण.
काय नाही, सर्जनी समाधानी केले आम्हाला आणि अजून पण इथून पुढे समाधानी करणार काय विषय नसतो.
हम्म. अं,
पण बब सर्जेचं नियोजन बबलू चचा, अरुण शेठ आणि आमचे जगदीश शेठ करते.
हम्म. सर सगळे नियोजन पण जसं अं, नियोजन सगळे ती करतात तसं तुम्हाला पण मांडलंच पाहिजे. खाली जाताना वर नेताना तुम्ही असता पुढे सरजा म्हणा.
ते आम्ही सहकार्य, आम्हाला पण ते सगळ्या गोष्टी विचारतात, पण ते वरिष्ठ लोक आहेत आमच्यापेक्षा थोडीशी अनुभवी, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या सल्ल्याने सगळं करतो.
हम्म. बरोबर.
ते तर आम्हाला विचारल्याशिवाय काहीच करत नाहीत.
हम्म.
पण ते कसं आहे, त्यांना अनुभव जास्त आहे त्या गोष्टीचा, त्याच्यामुळे आम्ही त्यांना प्राधान्य देतो, तुम्ही कराल ती पूर्व दिशा.
त्यातनं सगळे घडून जाईल. चाचांच्या राजाबद्दल दोन शब्द काय बोलाल?
राजा आता दुसऱ्यामध्ये टॉपचाच हत्यार आहे.
हा.
हा, आणि उद्या पळताना लोकांना दिसणार आहे आणि त्याला पायरा पण टॉपचा आहे.
हम्म. अरे वा, म्हणजे नियोजन सगळी खूप सुंदर नियोजन आहे ना.
हा, सुंदर नियोजन आहे.
आणि तसं उद्याच बघताना भारी वाटणार आहे ना सगळ्यांना.
हा
पायऱ्याचं सस्पेन्शन पाहिजे, बघायला पण भारी वाटणार आहे ना, कोण कसं कुठून पळेल.
हा,
पण काय सांगाल, आज बरेच संबंध महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरनं पण गाड्या आल्या आहे ना, मैदानाबद्दल दोन शब्द काय बोलाल?
हो का, सगळ्यांना वाटतं की मी फॉर्च्युनर नेणार, ज्याचा नंदी पळल त्याला ती गाडी भेटणार आहे, ज्याचा नंदी योग्य पळल त्याला ती गाडी भेटणार आहे.
बरोबर. हा,
की मी आणील न यो आणल हे असं कोणच सांगू शकत नाही. ज्याचा नंदी टॉप मध्ये पळणार त्याला ती गाडी भेटणार.
हम्म. अरे वा, चाचाबद्दल काय शब्द बोलाल, दोन शब्द?
ज्याच्या ते आमचे घरचे ड्रायव्हर आहेत, त्यांचं आमचं रिलेशन पहिल्यापासून आहे.
हा हा
हा, त्याच्यामुळे आणि चाच्यांच्या घरीच आमचा बैल असतो, असं काही विषय नाही.
चाचांकडे आहे ना.
हम्म.
अं, तुम्ही मगाशी म्हटला की मोठा सर्जा तुमच्याकडे होता आहे ना?
नाही, मोठा सर्जा आमच्या इथून घेतलेला होता, नंतर दर्जाईला होता.
हा तर तर त्याच्याबद्दल काय बोल, कसा होतो बैल नेमकं?
काय नाही हो का, त्याची देण आहे म्हणून आम्ही आज उजेडत आहे.
हा तो पण खूप सुंदर पळायचा आहे ना.
हा हा, सुंदर पळाला बैल.
आता सर्जाने एवढं सगळं दिलं की तुम्हाला सांगायलाच नको आहे की नाही? एवढं सगळं दिलंय.
नाही ना, सगळं दिलंय.
तुमची जी टीम आहे त्याच्याबद्दल काय बोलालो? बरेच तुमचे सहकारी मित्राचे धडपडतात पुढे सर्जासाठी.
नाही ना, आमचा आमचा आई किराय प्रसन्न घोट हा ग्रुप आणि आपला जो किल्ले मच्छिंद्रगडची आमची टीम आहे, बबलू चेचे असतील, मोशन बाय असतील, आली असेल आमचा आनो असेल आणि सोनूबाई असेल आमचा, ही सगळी टीम आमची घरची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आमचा सुटी मेकर आहे
हम्म. <clears throat> कोण?
निखिल निखिल यादव सासपडचा, त्याचं पण आम्हाला सहकार्य असतं.
निखिल आपले. ओके ओके. हम्म.
सगळ्या गोष्टी आमचं काय व्यवस्थित आहे, काय अडचण नाही आम्हाला.
मिळून मिसळून सगळं होत आहे ना.
हा, सगळं.
आता एवढा मोठा बैल आहे तरी पण कधी कधी आपल्याला हार बीर होतीच आहे ना हो क्षेत्रात.
हार जीत हे क्षेत्रात असल्याशिवाय खेळ खेळाय मजा नाही.
हो. काय शिकाय भेटते आता नवीन काहीतरी आहे ना.
हार झाली तरच माणसाला कळतं की आपण कसं कुठं पळावं.
हा हा
आपण हारलोच नाही तर आपल्याला कळल काय.
बरोबर बरोबर. आपण हरलो नाही तर कळेल कसं आहे की नाही.
हम्म.
आता मुंबईत पण त्याच प्रमाणात पळतो, काय बोलाल त्याच्याबद्दल?
काय नाही, ते काय पळणाराच बैल आहे, त्याच्यामुळे ते कुठं बी असू दे, मुंबई असू दे अगर इकडे आपल्या सातारा सांगलीला असू द्या, त्याच स्पीडनं पळतो.
अं, आता अं, बैल असतो आहे ना, तेव्हा तिथं शेड बीड सगळं वेगळं असेल, कसं आहे नेमकं तिथं नियोजन तिथं राहण्याचं?
नाही नाही, असंच आहे, तिथं पण असं आहे आणि इथं पण असं आहे.
म्हणजे असं बाती बिती सगळे वर रानातच आहे बैल तिथं पण.
हा हा, तिथं पण असंच आपल्या आमच्याच शेटच्या भावाच्या घरी बैल असतो, त्याच्यामुळे तिथं पण वातावरण असंच आहे आणि इथं पण असं.
पण जरा फरक पडतो का मुंबईतनं जाऊ बैल तिथं तेव्हा?
नाही नाही, काय नाही फरक पडत सर्जेला.
हा
मुंबईला असू द्या, चेच्याच्या घरी असू द्या, त्याला एकसारखं वाटतं दोन्ही घरी.
म्हणजे बैल तसं असल्यामुळे आहे ना.
हम्म.
बाकी सगळं नाव केले सर्जन आहे ना तुमचं, म्हणजे नाव म्हणजे जगप्रसिद्धच नाव केलं आहे ना.
नाही, नाव केलं, हो, समाधान केले बैल
उद्या बरेच असे फोन बीट येत असेल, माणसं भेटायचे लांब लांब ना कधी.
येते.
हा
आम्ही कधी कुणाला नाराज करत नाही.
हा हा
आले तुम्ही, आले तुम्हाला नाराज नाही केलं, दुसरे आले त्यांना पण नाराज नाही केलं.
नाही नाही नाही. अरे वा अरे वा. म्हणजे बरेच जण येतात क्वार्टर खास भेटायला येतात कधी कधी आले.
भरपूर लोक येते ती खास भेटायला, कालपासून भरपूर लोक आली, पण आम्ही कुणाला नाराज करत नाही.
हम्म.
आता मी इथं बोलणार नव्हतो, तुम्ही पहिल्यासाठी आले तर आमची शेट लोक नव्हती तरी मी बोललो दोन शब्द, का कारण कधी कुणाला नाराज नाही करायचं असं आमच्या
नाही नाही, चांगलं आहे,
एवढ्या लांबून तुम्ही आलाय म्हटल्यानंतर
मनाला वाटतं.
साहजिक आहे ना.
हम्म.
तुम्हाला <laughs> थोडंफार हे केलं पाहिजे.
अं, आता हीच हीच जी आहे ही गोष्ट बैलगाडी क्षेत्रात शिकायसारखी आहे का आहे की नाही?
सोनूबाई बोल. हा,
सोनाबाई नमस्कार.
नमस्कार.
सोनाबाई, घोट राजा इथं आहे आपलं कसं कसं काय नियोजन, काय कसं फॉर्च्युनरचं मैदान, मोठं मैदान?
मोठं मैदान आहे आता. चाचा आणि केले नियोजन, चाचा अरुण शेठ करतात नियोजन त्यांचे ते.
हम्म हम्म
आपण आपलं
आणि तुम्हाला एक सांगतो, चाचा शक्यतो लय बोलत नाही त्यांच्या मुलाखतीत, हसून खेळून थोडकच बोलणार, मोजकं बोलते आहे ना.
नाही मोजकं मोजकं.
आता अं, राजा शेठ आहे ना, राजा जसं पळतो चाचांना दिसतो तसं एवढं बी तेवढं श्रेय आहे का हो मागं घडवण्यात बिडवण्यात चा- राजाला? काय सांगाल राजाबद्दल दोन शब्द?
त्यांचे बंधूच आहेत त्यात काय विषय.
हा
राजाबद्दल काय आता सांगायचं, <laughs> राजा आपला आहे, वासरू आपलं बारका असताना आणलं होतं.
हम्म. आता मला वाटतं चालू सीझनला चोराड झालं आपलं, शापूर झालं आहे ना, नंबर एक एक नंबर आहे ना, काय बोलाल त्याच्याबद्दल?
हो हो, काय गेलं की आपलं गुलालाला यश मिळतं आपलं आणि आनंद येतो. आणि त्याचं म्हणजे असं वैशिष्ट्य आहे की आपलं तो फायनल राहतोच.
आणि हित चाच्यांमुळं किंवा काय म्हणा जुनं आहे ना, मोठमोठी बैल उतरतात, काय सांगाल त्याच्याबद्दल? आता घोट झाला, बकासूर पण आपल्या इथं उतरायचं, काय सांगाल?
चाचा मग कसं एक नंबरचा ड्रायव्हर असल्यामुळं अं, आणि मोठा म्हणजे त्याच्यावर एक विश्वास, म्हणजे मोठी मोठी बैल उतरते ते म्हणा, आणि त्याच्या मनात कधी म्हणजे कोणत्या गोष्टीची काय नसते, त्याच्यामुळं आपले आमच्या दावणीला मोठे मोठे बैल येते आणि आमच्या अभिमान आहे आम्हाला.
हम्म. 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 त्याचा बी खूप आन- अभिमान असेल आहे ना.
आणि दुसरी गोष्ट अशी कोण बी कोणाच्या घरी नाही जात.
आज जी गावाचं नाव मोठं झालंय त्याच्याबद्दल काय कौशेट आहे ना, नाव मोठं व्हायला आहे ना माणूस म्हणजे तेवढं करतो लागतं, काय सांगाल?
किल्ले मच्छिंद्र गडगाव हे सगळे
आमच्या नाथ महाराजाची नाथ महाराजाची कृपा.
हा, त्यांच्यामुळे होतच, पण ड्रायव्हर एक म्हणून आहे का नाही
आणि नाथ महाराजांच्या कृपेनं ड्रायव्हर त्यांना लाभले.
हम्म. हम्म.
बबलू चाच्यामुळे किल्ले मच्छिंद्रगड हा गाव महाराष्ट्रात फेमस झाला.
फेमस झाला आहे ना.
हो, किल्ले मच्छिंद्रगड.
आता एक प्रश्न विचारतो, चाचांबद्दल दोन शब्द काय बोलाल तुम्ही, जे म्हटलं नाव झाले ही झाले सगळे?
चाच्यांचं कसं, चाच्यांना नाथ महाराजांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या पायथ्याशी चाच्याचं घर आहे आणि चाचा त्या देवाला मानतात, त्या देवाने त्यांना आशीर्वाद दिला म्हणून किल्ले मच्छिंद्रगड हे देवाच्या नावाने गाव फेमस होतं.
हम्म. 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 हम्म.
पण बैलगाडी क्षेत्रात बबलू चाचांनी हे नाव फेमस केलं, किल्ले मच्छिंद्रगडचा बबलू चाचा.
त्यामुळे आहे ना,
त्यामुळं देवाच्या आशीर्वादानं बबलू चाचांनी त्यांचं नाव फेमस केलं. बकासूरची गाडी चाचांनी पळवली, घोटच्या सर्जेची पळवली, मथुरची पळवली आणि त्यांच्या राजेची पण पळवली.
आणि जेवढे जेवढे नंदी पळू देत खरंच आहे ना, त्याच्याचं पण तेवढंच हे
हा, चाच्यांनी गाड्या पळवल्या, त्यांचं बी थोडं श्रेय आहे. नंदी पण पळाले म्हणून चाच्यांचं पण नाव झालं.
सगळं ते समतुल्य गाडायला लागतं का बैलगाडी क्षेत्रात,
हा, ते देवाने त्यांना घडवून आणलं, त्याच्यामुळे त्यांचं पण नाव झालं आणि त्यांच्या गावचं पण नाव झालं.
त्यामुळे सगळे नाव आहे अखंड महाराष्ट्रात गाजते आणि अजून गाजत राहणार आहे ना.
हा, शंभर टक्के राहणार.
आता बघा की माणसं बरीच असतात जी बैल घेतात, पण तुम्ही जसं म्हणला मागाशी की लक बी लागतंय ना हो तेवढंच आपल्याला.
स्टार पाहिजे तुमचा रे क्षेत्रात, बैलच काय पन्नास लाखाचा घेऊन पळला असा विषय नाही.
हा,
की बैल पण पळायला पाहिजे, तुमचा स्टार पण पाहिजे.
सगळं जुळून लागतं. मग किस्सा काय म्हणता थोडक्यात छकड्याचा?
हा सगळे.
गाडीतला आपल्या छकडं तीच लागतं ना आपल्या घोटला?
नाही नाही ते नाही, मग छकड्याचा काय विषय नसतो, ती निर्जीव वस्तू आहे. लोक बोलते ह्योच छकडा झुपा आणि त्योच झुपा, असं काय नाही.
हा.
की बैल तुमचा पळणार नाही आणि तुम्ही छकडा आणलाय पाच किलोचा, ती काय फायदा नाही ना. बैल पण पळणारा पाहिजे ना, तुमचा ड्रायव्हर व्यवस्थित पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा हा तरच तुमची कुठली गोष्ट घडेल ना.
सगळं मिळून यायला लागतंय ना. आणि एक आहे का हो तुमच्या बोलण्यात कळलं की मन साफ पाहिजे आहे ना, जसं बोला तसं.
मन हो का, मन समाधानी तर सगळ्याच गोष्टी होत्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानाला.
धन्यवाद.